नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महीलांची पाण्यासाठी शेतशिवारात भटकंती, पंच्याण्णव लक्ष रुपयाची जल जीवन मिशन योजना ठरली फोल. तलावांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील पालेवाडा येथे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांची शेतशिवारात भटकंती होत असून शासनाच्या विविध पाणी योजनांचा समाचार घेण्यासारखी आहे. गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर जल जीवन मिशन मोहीम राबविण्यात येत आहे. जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पालेवाडा या गावात घरोघरी नळ कनेक्शन लावण्यात आले. मात्र जिल्हा परिषदेने ज्या ठिकाणी पाण्याचं मुख्य स्रोतासाठी विहीर खोदली ती जागा चुकीची निवडल्याने जानेवारी महिन्यातच तेथील पाणी आटले. यासह गावातील बोरवेल देखील कोरड्या पडल्याने आता येथील महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. शेतशिवारातून महिलांना पाणी आणावे लागत आहे. तर चुकीच्या नियोजनामुळे पंच्याण्णव लक्ष रुपये खर्चून देखील गावकऱ्यांना पाणी मिळत नसेल तर शासनाच्या योजना खरंच नागरिकांसाठी राबविण्यात येतात का, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. तर पालेवाडा गावातून अवघ्या पाच किमी अंतरावर असलेल्या कलपात्री मध्य प्रकल्पावर पाण्याची योजना कार्यान्वित करून पालेवाडा वासियांची तहान भागवावी अशी मागणी गावकऱ्यांसह मोनिका डहारे सरपंच तथा लिलेश्वर बाहेकार उपसरपंच यांनी पत्रकारांशी बोलताना तशी मागणी केली आहे.
आमच्या गावामध्ये अ, मागील अ, चार ते पाच वर्षाआधी अ, पाण्याची योजना आली होती, हर घर जल हर घर नल. त्यामार्फत जो आमच्या गावामध्ये हर घर नळ लावला, त्याच्यामध्ये जल अजूनपर्यंत आला नाही. जो स्रोत आमचा मुख्य आहे महाजनटोला या गावामध्ये, तिथून त्या विहिरीला पाणीच नाही आहे. त्याला आम्हाला विश्वासात घेऊन ते अ, जे स्रोत निर्माण झाला आहे त्याच्यामध्ये आम्हाला विश्वासात घेतला नाही आहे व तो ठप्प पडलेला आहे. पहिल्याच महिन्यामध्ये तिथलं पाणी आटलेलं आहे. त्याच्यामुळे कसं अ, गावचे लोक खूप ओरडत आहेत आणि गावच्या लोकांना भरपूर समस्या होत आहेत. आमच्या गावामध्ये सोळा बोरवेल आहेत आणि त्या सोळा बोरवेलचं पाणी पाण्याची जी पातळी आहे ती आतमध्ये गेल्याच्या कारणाने लोकांना भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. काही लोक तर इथपर्यंत जात आहेत की गा म्हणजे जे ज्यांचे प्रायव्हेट बोरवेल आहेत ते तिथून पाणी घेत आहेत. एवढ्या गावच्या म्हणजे अ, शेतामध्ये येऊन दोन दोन किलोमीटरवरून लोक पाणी घेऊन जात आहेत. आम्ही पत्रव्यवहार केला प्रशासन जिल्हा परिषद प्रशासनाला, पण अ, ते लक्ष देत नाही आहेत. ते फक्त आम्हाला आश्वासन देत आहेत आश्वासन देत आहेत की हो मॅडम, आम्ही काम करू, आमचे काम चालू आहे. पण ते कोणत्याही प्रकारची कारवाई न करता फक्त काम चालू आहे असे सांगून टाळाटाळ करत आहेत.
सर, परमनंट सोल्युशन जर आपल्याला करायचं असेल तर आमच्या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती कल्पात्री मध्यम प्रकल्प नावाचा रिझर्व्हायर आहे आणि तिथं जर पाण्याची वॉटर पुर पाणी पुरवठ्याची जर योजना कार्यरत झाली आणि शासनाने विशेष लक्ष जर दिलं तर पालेवाड्या स सोबत सोबत पाच ते सहा गाव यांना परमनंटली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल. पण शासनाने याच्याकडे लक्ष देणे हे आवश्यक आहे.